नमस्कार, आपण पाहत आहात Vedha Majha News. पाचोरा येथे एड्स दिनानिमित्त जनजागृती रॅली अभियान. आज दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जागतिक एड्स दिनानिमित्त I C T C विभाग ग्रामीण रुग्णालय पाचोरा व साईनाथ सार्वजनिक वाचनालय व ग्रंथालय आणि डॉक्टर वाय पी युवा फाउंडेशन एन जी ओ खडकदेवडा बुद्रुक व गोसे हायस्कूल पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने पाचोरा ग्रामीण रुग्णालयापासून छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई इतर भागात एच आय व्ही एड्स जनजागृतीपर अभियान रॅली काढण्यात आली. गोसे हायस्कूल पाचोराच्या विद्यार्थ्यांनी या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. जागतिक एड्स दिनाचे विशेष महत्त्व, एच आय व्ही म्हणजे काय, एच आय व्ही व एड्स यातील फरक, एच आय व्ही होण्याची प्रमुख कारणे कोणती, विशेष घ्यावयाची काळजी, समाजातील गैरसमज, उपचार व एच आय व्ही बाधित व्यक्तींना योग्य समानतेची वागणूक मिळावी यासाठी प्रयत्न करणे या सर्व मुद्द्यांवर ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथील समुपदेशक श्रीमती लता चव्हाण व प्रयोगशाळा तंत्रज्ञ श्री श्रीकांत भोई यांनी मार्गदर्शन केले. तसेच सर्व उपस्थितांनी शपथ घेतली. सदर कार्यक्रमास माननीय जिल्हा शल्य चिकित्सक, माननीय जिल्हा एड्स नियंत्रण कार्यक्रम अधिकारी जळगाव, माननीय वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सतीश टाक सर यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच ग्रामीण रुग्णालयातील doctor Amit Salunke, doctor Vijay Patil, doctor Teli, doctor Sonawane, doctor Shaikh, doctor Nankar, doctor Bhavsar व सर्व कर्मचारी वर्ग व गोसे हायस्कूल पाचोरा येथील शिक्षक Shri R N Thakare sir, Shri L T Patil sir उपस्थित होते. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
मी श्रीकांत संतोष भोई, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ग्रामीण रुग्णालय पाचोरा, I C T C विभागातून बोलतोय. आज जागतिक एड्स दिन व सप्ताहानिमित्त आपण ग्रामीण रुग्णालय पाचोरा व गोसे हायस्कूल पाचोरा यांच्या तसेच नेहरू युवा foundation, doctor D Y Patil foundation यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक एड्स दिनानिमित्त रॅलीचं आयोजन केलं. एच आय व्ही एड्स जनजागृती कार्यक्रम आपण दरवर्षी राबवत असतो. एच आय व्ही म्हणजे काय, H I V human immuno virus, AIDS म्हणजे काय, ॲक्वायर्ड इम्युनोडिफिशियन्सी सिंड्रोम, हे जे आता याची बरीचशी जनजागृती करण्यात आलेली आहे आणि या जनजागृतीचा परिणाम म्हणून ज्या एक पंधरा वर्षापूर्वी जे आकडेवारी होती, जे पॉझिटिव्हिटी होती, तो रेट आता खालवून आता खूप कमी प्रमाणावर एच आय व्ही बाधित रुग्णसंख्या आढळते आणि हेच आपल्याला एच आय व्हीचा शून्य गाठायचा आहे या उद्देशाने नॅशनल एड्स कंट्रोल ऑर्गनायझेशन तसेच अ, Maharashtra State AIDS Control Society Mumbai आणि अ, जिल्हा एड्स नियंत्रण विभाग जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली आपण दरवर्षी विविध प्रकारचे कार्यक्रम, जनजागृती मोहीम राबवत असतो. एच आय व्ही सह जगणाऱ्या व्यक्तींशी भेदभाव करता येत नाही, तसा कायदा दोन हजार सतरा हा अस्तित्वात आलेला आहे. त्या कायद्यानुसार जर अशा कुठल्या कुठल्याही एच आय व्ही बाधित व्यक्तीशी भेदभाव झाला तर त्याला तो शिक्षेस पात्र असू शकतो. दुसरी गोष्ट, प्रत्येक व्यक्तीने आपलं स्वतःचं एच आय व्हीचं स्टेटस हे जाणून घ्यायला पाहिजे. प्रत्येक सरकारी दवाखान्यांमध्ये I C T C दिशा केंद्र उपलब्ध आहेत. तिथे जाऊन त्यांचं मोफत समुपदेशन, मोफत तपासणी, मोफत औषधोपचार हे सगळं अ, विनामूल्य उपलब्ध असतात आणि प्रत्येकाने आपली स्वतःची एच आय व्ही चाचणी करून घ्यावी असं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी नागरिकांना आवाहन करतो. अ, आपल्या अ, ग्रामीण रुग्णालय पाचोरा येथील I C T C समुपदेशक आपल्याला त्याबद्दल बरंचसं मार्गदर्शन करतील.
अं, माझं नाव लता चव्हाण, मी I C T C counsellor. आपल्याकडे पूर्वीपेक्षा आता एच आय व्हीचं प्रमाण खूप कमी प्रमाणात झालेलं आहे.